नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी अंडा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. फार टेस्टी डिश बनते आणि झटपट बनवून तयार होते. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. अंडा मसाला बनवण्यासाठी आपण येथे उकडलेले अंडे घेतलेले आहे. ते असे थंड झाल्यानंतरच ह्याची अशी साल काढून घ्यायची आहे, म्हणजे पटपट सर्व साल निघून येते आणि अंडेही तुटत नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आलं बारीक करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. दोन ते तीन छोटे कांदे आपण बारीक चॉप करून यामध्ये टाकून घेणार आहोत. आपल्याला आता अंडा मसाल्यासाठीची मसाला पेस्ट तयार करायची आहे. आता हे एक मोठा टोमॅटो आपण बारीक चॉप करून घेतलेला आहे. येथे हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपण मूठभर कोथिंबीर सुद्धा यामध्ये टाकून घेतली आहे. आता हे छान असं याची फाईन पेस्ट करून घेतली आपण, साईडला ठेवून देऊया. आणि जे अंडे आपण उकडून घेतलेले आहे साल काढून, त्याचे असे मधोमध काप देऊन सर्व अंडे कापून घ्यायचे आहे येथे. आता तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस मंद करून आपल्याला हे अंडे फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे फार टेस्टी लागतात हे. थोडीशी पाव चमचा हळद आपण यामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं लाल तिखट अर्धा चमचा यामध्ये आपण टाकून छान असं अंडे फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला हे. आता हे एक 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 काढून घेऊया आणि जे तेल आपलं खाली राहिलेलं आहे त्यामध्येच आपण आता बाकीचे मसाले फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे भाजीची टेस्ट फार छान लागते. आता यामध्ये पुन्हा आपण एक मोठा कांदा बारीक चॉप करून फ्राय करून घेणार आहोत. छान असा गोल्डन होईपर्यंत हा आपल्याला फ्राय करायचा आहे. आपण मसाल्याची पेस्ट करताना सुद्धा त्यामध्ये कांदा घातलेला आहे, परंतु कापून घातल्यामुळे याची टेस्ट वेगळी लागते. आता हे दोन उकडून घेतलेले टोमॅटो टाकलेले आहे आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा धना जिरा पावडर आपण येथे टाकलेली आहे. पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि एक चमचा किचन किंग मसाला टाकून घेतलाय आपण. आता हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. ही टोमॅटो अशी फोडून घ्यायची आहे. अशी टाकण्याऐवजी आपण टोमॅटोची प्युरी करून टाकली तरी सुद्धा चालू शकेल येथे. आणि जी पेस्ट करून घेतलेली आहे कांदा टोमॅटोची ती सुद्धा आपण येथे टाकून घेऊन छान अशी तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. चवीपुरता एक चमचा मीठ आपण येथे टाकून घेतलेला आहे. हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि येथे एक ते दीड चमचा बेसन आपण भाजलेलं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. यामुळे काय होईल, आपली ग्रेव्ही छान अशी दाटसर व्हायला मदत होईल आणि भाजीची टेस्ट सुद्धा फार छान लागते यामुळे.
क्रीमी टेस्ट बनते आपली. आता दोन ते तीन मिनिटं झाकण टाकून घेतलेलं आहे. थोडंसं आपण बटर टाकून घेऊया, बटरमुळे याची टेस्ट फार वाढते. आणि दोन चमचे हा आपण टोमॅटो सॉस येथे टाकून घेतलेला आहे. दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून छान तेल सुटेपर्यंत सर्व मिश्रण आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या भाजीला छान अशी तर्री येते. झटपट बनून तयार होते ही भाजी. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बारीक चॉप केलेली, ही सुद्धा यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता गरम पाणी टाकून घेऊया. आपल्याला किती प्रमाणात भाजी करायची आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण आपण कमी जास्त केलं तरी सुद्धा चालू शकेल. आता आपल्याला दिसत असेल मसाला आपला छान असा फ्राय झालेला आहे आणि उकळी सुद्धा आलेली आहे. आता येथे मी तीन ते चार चमचे मिल्क क्रीम टाकून घेतलेली आहे. ही सुद्धा ऑप्शनल आहे, परंतु टाकल्यामुळे भाजी फार छान क्रीमी मलाईदार अशी बनते. जी अंडी आपण फ्राय करून घेतली होती ती सुद्धा एक एक करून आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर पुन्हा आपण वरून टाकून घेऊया. आता दोन ते तीन मिनिटं फक्त आपल्याला वाफ द्यायची आहे. हे बघा छान अशी भाजीला आपल्याला तर्री आलेली दिसत असेल. टेस्टी क्रीमी मलाईदार अशी आपली भाजी बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.